गुरु रविदास शक्ती रविदास शक्ती.
अमर रहे. अमर रहे.
आदि संत गुरु रविदास महाराज इनकी छह सौ सैंतालीसवीं जयंती आज हम मना रहे हैं. संत रविदास महाराज ये चर्मकार समाज की आन बान शान है. उनकी जयंती हर साल यहाँ पर इस मंदिर में मनाई जाती है. वैसा ही हमारे शहर में जगह जगह पे मनाई जाती है. आज सवेरे इस मंदिर में अरदास हो गई, पाठ हो गया और उसके बाद निशान साहब को चढ़ाकर उनको सलामी दी गई और महाराज की आरती हो गई आरती हो गई. इस आरती के अवसर पर हमारे परिसर के सभी प्रमुख जो कार्यकर्ता हैं इसमें हाजिर है. आज इस जयंती के अवसर पर सिटी में जगह जगह गली गली में यहाँ पर डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर नगर, मुकुंदवाड़ी विठ्ठल नगर, चिकलठाना, बजाज नगर, वालूज वालूज गांव में वो हर जगह कार्यक्रम रखे गए हैं और उस जगह पे हम हमारे समाज में के सभी प्रतिष्ठित को वहाँ कॉल किया गया है और सभी समाज के लोगों को भी वहाँ कॉल किया है, बुलाया गया है. महाराज ने जो छह सौ साल पहले समता का संदेश दिया और सभी को साथ लेके चलने का जो संदेश दिया है, वो संदेश आज भी बहुत ज़रूरी महत्वपूर्ण है।
हं. हं.
हमारी गवर्नमेंट आज अस्सी करोड़ लोगों को अन्न देने का सोच रही है, मगर सभी को अन्न कैसा मिलेगा, सब कैसे साथ में चलेंगे, सभी को साथ में लेके सभी की उन्नति कैसी होगी, ये हमारे महाराज का संदेश है, जो कि सभी को अन्न मिले, ये उनका जो मेन उद्देश्य है।
हं. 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 हं.
और वो आज हम उसका आज अन्नदान का कार्यक्रम भी रखा गया है यहाँ पर।
हं.
और अध्यक्ष साहब यहाँ पे जो है भगुरे जी, उनका भी हम अभिनंदन करते हैं।
हं. हं.
यहाँ की जो समिति है,
हं.
उत्सव समिति, उन सबका हम अभिनंदन करते हैं। सभी के लिए धन्यवाद।
छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येणार आहे?
छत्रपती संभाजीनगरमध्ये माझ्या ज्या माहितीप्रमाणे आंबेडकर नगरला आता दहा वाजताचा कार्यक्रम आहे.
हं. हं.
त्यानंतर विठ्ठल नगर, मुकुंदवाडी, संजय नगर, बाद में रविदासपुरा, कदमपुरामध्ये फार मोठा कार्यक्रम आहे.
हं. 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 रविदासपुरा. हं.
भवानीनगर, जय भवानीनगरमध्ये कार्यक्रम आहे.
हं.
आणि विविध ठिकाणी म्हणजे शहराच्या बाहेर वाळूजमध्ये सुद्धा आहे, बजाजनगरमध्ये सुद्धा कार्यक्रम आहे.
हं.
आणि जिथे जिथे चर्मकार समाजाचं वस्ती आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोषात हा कार्यक्रम साजरा केला जातो.
हं. समाजाला तुम्ही काय संदेश देणार जयंतीच्या माध्यमातून?
समाजाला हा संदेश आहे की त्या काळामध्ये ज्यावेळी की परिस्थिती अत्यंत विपरीत होती, अशा परिस्थितीमध्ये रविदास महाराजांनी जे कार्य केलं त्या कार्याला उजाळा देण्यासाठी प्रत्येकाने त्यांचा त्यांचा जो खारीचा वाटा आहे तो उचलला पाहिजे आणि महाराजांच्या संदेशाप्रमाणे वर्तणूक केली पाहिजे.
हं. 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 हं.
सर्व धर्म समभाव हा त्यांनी संदेश देऊन सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा जो संदेश दिला, समतेचा संदेश दिला, तो संदेश सार्थ ठरवला पाहिजे आणि सर्वांनी हा त्यांचा जो मार्ग आहे अवलंबून सगळ्यांनी त्या मार्गावर चाललं पाहिजे.
हं. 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 राज्यामध्ये एक मोठं स्मारक व्हावं असं तुम्हाला वाटत नाही का?
आमची खूप मोठी इच्छा आहे स्मारक झालं पाहिजे रोहिदास महाराजांच्या नावाने जे महामंडळ आहे त्या ठिकाणी सेपरेट एकत्रित न करता
हं. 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 हं.
आमच्या समाजाला विकसित करण्यासाठी म्हणून महामंडळ त्यांना निधी पूर्ण पुरला पुरला गेला पाहिजे.
हं. हं.
लीडकॉम आहे, पण लीडकॉमचं कार्य जे आहे एक लिमिटेड आहे, लिमिटेड लोकांपर्यंत लीडकॉम पोहोचलेला आहे.
हं. हं.
तर या समाजाच्या सर्व लोकांची उन्नती होण्यासाठी शासनानं स्मारक तर ते एक माध्यम राहील, रविदास भवन ते झालंच पाहिजे, पण उन्नतीसाठी मोठ्या मोठ्या योजना सरकारनं राबवल्या पाहिजे.
हं. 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 दिल्लीमध्ये जो जागेचा वाद होता तर ते झालं का ते प्र-
माहिती अशी आहे की झालेला आहे, संपलेला आहे वाद.
बरं, चालेल, ठीक.
Yes.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.